Hi guys, welcome to my channel BABU FISH MART. तर तुम्हाला आज माझी शॉप दाखवतो काय काय आहे. पाठीमागे बघा, ही शॉप आहे माझी. बघा, आज लेट झालेलो आहे मी, पण छोटी मोठी एक व्हिडिओ काढतो, support करा. ही वाव बघा, म्हशासाठी आणली होती एक वाव. बघा कशी सुपर, एकाची ऑर्डर आहे, म्हशाला चालल्यात. मला एक वाव दे म्हणून एक वाव आणली. त्याचीच गाबोली पण बघा, ही बघा, ही गाबोली त्याची, त्याच वावीची आहे आणि सुपर आहे. आणखी फल्यावर काय काय माल आहे चला दाखवतो तुम्हाला. चला, गोल 15-15 किलोचे दोन गोल आणलेले आहे. एक गोल संपली आणि एक गोल आहे बघा, एक गोल पूर्ण संपलेली. तांबोसा रेड स्नॅपर ज्याला म्हणतात. गोल फ्रेश बघा किती, एकदम फ्रेशच मासे असतात आपल्याकडे. ही तांब कटिंग चालूच होती कंटिन्यू. आज गिराक खूप होता ना, माशाचा गिराक होता, खूप गिराक होता. तर त्याच्यामध्ये मला काही व्हिडिओ काढायला भेटली नाही, म्हणून लास्टला एक व्हिडिओ छोटी म्हणून काढलेली आहे. तरी support करा तुम्ही. हा रावस मासा बघा, वावी पण आहेत, रावस आहे बघा. कमीत कमी 3-3 मासे, रावस 3, दाडे 2, सुरमई 3 कापलेले आहेत. कटिंग चालूच होती ना. हे बघा, सुरमई पण बघा किती फ्रेश आहे, सुपर एकदम रत्नागिरीची फ्रेश सुरमई. पापलेट पण होते, संपले. ही कोलंबी उपा बघा किती फ्रेश आहे, टुना मासा ज्याला म्हणतात. बघा फ्रेश किती बघा, हे पाच सहा कापलेले आहेत बघा, हे 4 आहेत आणि डोकी कस्टमरला दिलेले आहेत 1-2. काठी आहे, वाव आहे, चायना पापलेट, रहू आहे, लाल मासा, तेल बागडा, काठ बागडा, चिंबोऱ्या बघा 2 कार्टून भरून आलेले होते, संपलेत, थोडे बहुत वाचलेले आहेत बघा. 2 कार्टून पूर्ण भरून आले आहेत आणि जिवंत आहेत, मेलेले नाही. हे बघा जिवंत आहेत एकदम. लाल मासा बघा. ही शॉप भिवंडी वाडा रोड, म्हापोली नाका. support करा भावाला. बघू शकता बघा, शॉप बघा किती सुंदर दिसते आपली. बघा वावी, वावी कमीत कमी 8-10 वावी मीडियम साईजचे कापलेले आहेत आणि मोठे वावी पण दाखवते बघा. मोठे वावी पण कमीत कमी 5-6 कापले आहेत मोठे वावी. बघा शॉप बघा सुंदर. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.